Shri Swami Samarth, Jai Shankar. चैत्र वद्य त्रयोदशी या दिवशी स्वामींनी अक्कलकोट येथे वटवृक्षाच्या इथे त्यांच्या अवतार कार्याची समाप्ती केली. तब्बल 22 वर्ष स्वामींनी अक्कलकोटमध्ये त्यांचं अवतार कार्य चालू ठेवलं होतं आणि वद्य त्रयोदशीच्या दिवशी त्यांनी माध्यान्हकाली वटवृक्षाच्या इथे त्यांचा देह ठेवला आणि चोळप्पांच्या निवासस्थानामध्ये त्यांनी समाधीस्थ झाले. याच आपल्या स्वामींचा 26 एप्रिलला पुण्यतिथी दिवस आहे. आज शेकडो वर्ष झाली आहेत महाराजा समाधिस्थ होऊन, तरीही महाराजांनी जे भक्तांना अभयवचन दिलं आहे, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, तसेच हम गया नहीं जिंदा आहे, महाराजांनी जे हे शब्द दिले आहेत त्याप्रमाणे महाराज खरंच प्रत्येकाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि महाराज अजूनही निर्गुण रूपामध्ये, एक सूक्ष्म रूपामध्ये आपल्यासोबत नेहमी असतात. आज स्वामी अनेक भक्तांचं एक श्रद्धास्थान आहे. अशाच आपल्या स्वामींचा पुण्यतिथीचा 20 एप्रिल ते 26 एप्रिलपर्यंत गुरुचरित्राचा सप्ताह चालतो. ज्या भक्तांना जी जमेल ती सेवा करतात, ज्यांना नाही जमत ते सप्तगुरुचरित्र करतं. पण कुणाला तेही करायला जमत नसेल तर त्यांनी या दिवसात, या 7 दिवसात स्वामींचं स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण केलं तरीही चालतं, किंवा महाराजांची साहजिकच आवडणारी सेवा म्हणजेच नामस्मरण. नामस्मरण हे फक्त महाराजांच्या पुण्यतिथी किंवा प्रकट दिनापर्यंत सीमित न राहता आपल्या आयुष्यात सतत ठेवावं. महाराजांचं स्वामी चरित्र सारामृत याचं वाचन किंवा याचं पारायण जर संकल्पयुक्त करणार असाल तर या सप्ताहात नक्कीच करावं. अगदी नाही जमलं एका बैठकीत करायला तर अर्थातच रोज 3 अध्याय किंवा 7 अध्याय करून महाराजांचं हे पारायण करावं. स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी एका बैठकीत स्वामीचरित्र सारामृत याचं पठण नक्कीच करावं. अगदीच काही नाही जमलं तर रोज एक अध्याय करून तरी ही सेवा करावी. स्वामीचरित्र सारामृत याचे अध्याय खरंच खूप लहान आहेत, खूप छोटे आहेत. प्रत्येक अध्याय वाचायला फक्त 5 मिनटंही खूप होतात. त्यामुळे जर तुम्हाला कुठली सेवा करायची असेल, स्वामीचरित्र सारामृतची सेवा करायची असेल आणि संकल्पयुक्त करणार असाल तर अर्थातच त्याचे 3च नियम असतात, परान्नवर्ज्य, ब्रह्मचर्यवर्ज्य आणि मांसाहारवर्ज्य. पण नसेल संकल्पयुक्त करता येत नसेल, सध्याचं आयुष्य आपलं खरंच खूप धकाधकीचं असेल, त्यामुळे नसेल जमत, तर महाराजांची सेवा रोज एक अध्याय तरी वाचावा. सकाळ संध्याकाळ 3-3 अध्याय वाचले किंवा 7-7 अध्याय वाचले तरीही चालेल. संकल्पयुक्त सेवा नसेल करा तर तुम्हाला दिवसभरात कधीही वेळ असेल त्यावेळेला वाचा. आणि स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ असा आहे की तो आपण कुठेही वाचू शकतो, त्याला कुठलंही बंधन नाही. स्वामी नाम घ्यायला कुठलंही बंधन नाही, स्वामी सेवा करायला कुठलंही बंधन नाही. कारण का स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ हा मी स्वतः मी कामावर असताना, ऑफिसवर असताना मला मिळेल त्या वेळेत वाचत असते. त्यामुळे स्वामी चरित्र सारामृत कुठलंही बंधन न पाळता जर फक्त वाचन करणार असाल तर कुठल्याही वेळेत वाचू शकतो. स्वामी आपल्या मनाचा भाव बघतात, स्वामी आपली श्रद्धा बघतात. आपण मनापासून किती श्रद्धा करतोय, किती स्वामींना मानतोय आणि आपले कर्म किती प्रामाणिक ठेवतोय, स्वामी फक्त हे बघतात. त्यामुळे फक्त मनापासून आपल्याला जमेल ती सेवा करा, पण महाराजांची सेवा करा, कारण त्यामुळे आपल्यामध्ये एक खरंच खूप वेगळे बदल होतात. स्वामींनी सांगितलेलंच आहे की माझा संचार हा सर्व विश्वात आहे आणि त्याची अनुभूती खरंच बऱ्याच जणांना येत असते, बऱ्याच भक्तांना येत असते. स्वामी त्यांच्या हयात असतानाही त्यांनी बऱ्याच लोकांना भक्ती मार्गास लावले आणि स्वामी आज समाधीस्थ असतानाही बरेच लोक त्यांच्या भक्ती मार्गावरती चालत आहेत. स्वामींचं हेच शिकवण, स्वामींनी जो काही संदेश उपदेश आपल्याला दिलेले आहेत ते आपल्याला पाळायचे असतात. त्यामुळे जमेल तशी सेवा ही प्रत्येक भक्तांनी, प्रत्येक सेवेकऱ्यांनी जमेल ती सेवा महाराजांची नक्की करावी. महाराज खरंच आपल्याला त्यांचा आशीर्वाद देतात आणि त्यांच्या संगतीत राहिल्याने आपल्या आयुष्यात खूप छान सकारात्मक बदल दिसून येतात. त्यामुळे कुठली सेवा महाराजांच्या पुण्यतिथीच्या वेळेला करायला जमली नाही तर स्वामी चरित्र सारामृत हे नक्कीच करावं, कारण का हा ग्रंथ अत्यंत पवित्र आणि अत्यंत प्रभावी आहे. या ग्रंथाने अनेकांचे आयुष्य खरंच पालटलेले आहे. त्यामुळे या ग्रंथाचं वाचन करा. संकल्पयुक्त करता येत नसेल तर वाचन तरी नक्कीच करा. हा ग्रंथ म्हणजे आपल्या आयुष्याचं संरक्षण कवच आहे. त्यामुळे महाराजांची सेवा करा, सेवा करा, सेवेकरी व्हा आणि स्वामींच्या जवळ जा. स्वामी नक्कीच आपल्याला मदत करतात, आयुष्यात अनुभव देतात. आणि मुळात स्वामी म्हणतात कर्म प्रामाणिक ठेव, तू कुठलीही सेवा करू नको, फक्त तुझे कर्म प्रामाणिक ठेव. महाराज नेहमी सोबत असतात. सगळ्यात मोठे ते म्हणजे गुरु, आणि गुरूंच्या वरती सगळ्यात मोठं म्हणजे गुरूंचा ध्यास, आणि गुरूंच्या ध्यासाच्या वर आहे आपले स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.